नाही, आज मी आता आपल्याकडे उद्या नाशिक लोकसभा 21चा उद्या 3 वाजेचा 3 तारखेचा वेळ शिल्लक आहे, बरोबर आहे, 2 दिवस. आज मी निर्णय जाहीर करणार होतो, अर्ज 5 लोकांमध्ये दाखल करतोय किंवा काय जाहीर करायचं हे मी ठरवून माझं रात्री 10ला तुम्हाला पत्रकारांना मेसेज टाकला मी आणि माझ्या अकाउंटवरनं फेसबुकच्या कळवलं का उद्या नाशिक लोकसभा मतदारसंघात मी जिथे जिथे गेलो सगळ्या ग्रामीण शहरामध्ये त्यांना माझा संदेश जाणं गरजेचं आहे. जो काय अंतिम निर्णय द्यायचा आहे तो त्यांना आवश्यक आहे. आणि म्हणून मला संबंधित एक जुन्या माझ्या राजकारणामध्ये ज्या व्यक्तीचा दबदबा आहे का बा तुम्ही एवढं काम केलेलं आहे नाशिकमध्ये का ते काम त्याची तुलना कधी झालेली नाही, उद्या होईल तर देव जाणं, त्यामुळे तुम्ही काही करा, अजून 24 तास थांबा उद्या 11 वाजेपर्यंत, आणि जर आमचा तोपर्यंत तसा काही तुम्हाला निरोप आला नाही तर तुम्ही तुमचा निर्णय जो घ्यायचा आहे 11ला घेऊन तुम्ही जाहीर करू शकता. 3 वाजेपर्यंत मुदत आहे, फॉर्म भरायचा असेल तर फॉर्म भरू शकाल आणि तुम्हाला जर नसेल भरायचं तर ते जाहीर करू शकाल. ह्या दृष्टीने आमचं फोनवरती असं बोलणं झालं.
आप्पा, पण तुम्ही ठाम आहेत का उमेदवारी अर्ज भरणार?
मी उद्या कळवेल ना. राजकारणात ही तर मजा आहे, पुढच्याला एवढं सोपं कसं जाऊन देईल मी? हे काय शेतकऱ्यांनी पेरायचं आणि दुसऱ्यांनी सोंगायचं हे नाही होऊन देणार आम्ही नाशिकमध्ये. कारण 20 लाख मतदार आहे, निर्णय त्यांना घ्यायचा आहे, मतं लाईनीत त्यांना द्यायची आहे. राजकीय पक्ष जी चांगली माणसं दूर ठेवतात अशा वेळेस राजकीय पक्षाला देखील त्याची किंमत कळली पाहिजे. कारण मतदार हा काही त्यांच्या बांधलेल्या दावणीला नाही आहे. मतदार हा त्यांना तुम्ही काय दिलं 15 वर्षामध्ये हे देखील सांगायचं आहे त्यांना. त्यामुळे एवढं घाई करण्याचं कारण नाही. उद्या 11 वाजता पुन्हा एकदा मी बोलेल, सोशल मीडियावर नाही बोलेल आणि आपल्या माध्यमामधून त्यांना 11ला मी संदेश देणारच. उद्या अंतिम संदेश उद्या 12च्या आत तो हवेसारखा पसरणार. जसं मी वादळवारी डायरी लिहिली होती, महापौर डायरी, तो वादळासारखा पसरेल आणि ते वादळ कोणाच्या उराडावर छाताडावर जाऊन बसेल, पक्षाच्या उमेदवाराच्या, ते लोक ठरवतील.